नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे नऊवारी साडीवरचं ब्लाऊज आहे. तर बघा, हे समोरचा भाग आणि बाही रेडी झालेली आहे. तर हा आहे पाठीमागचा भाग. तर बघा, आज मी तुमच्यासोबत पाठीमागचा भाग शेअर करणार आहे. तर बघा, हे बोट नेकमध्ये आहे. तर बघा, याची उंची आहे 14, म्हणजे 13 घेतलेली आहे आणि 1 इंच प्लस मिळून 14 घेतलेली आहे. तर बघा, याची फिटिंग आहे 9 वरती. याच्यामध्ये तुम्ही 1.5 किंवा 2 इंच मार्जिनसाठी घेऊ शकता. तर बघा, इथं शोल्डर घेतलेला आहे 34 इंचासाठी 7 इंच शोल्डर आणि 7 इंच मोंढा घेतलेला आहे आणि अर्धा इंच आणि इथून डाऊन केलेला आहे, जिथून गळा घेतलेला आहे तिथून. तर बघा, इथं 1.5 इंच घेतलेला आहे आणि गोल राऊंड देऊन कट करून घेतलेला आहे. तर बघा, इथं 3.5 गळा घेतलेला आहे आणि तिथून अर्धा इंच खाली उतार देऊन कट करून घेतलेला आहे. तर बघा, इथं 2.5 इंच गळा घेतलेला आहे आणि इथं पण 3.5 टाकलेला आहे आणि बॉक्स तयार करून गोल आकार देऊन घेतलेला आहे वरच्या गळ्याचा. तर बघा, इथं घ्यायचा 1 इंच किंवा 0.75 इंच, इथून घ्यायचा आहे 7 7.5 गळ्याची उंची आणि इथं घ्यायचं आहे 3.5च आपल्याला आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि आपण याचावाला गळा याच्यावरती आकार देऊन घेणार आहोत कॅनव्हासवरती. तर बघा, हे आपलं पाठीमागचा भाग आणि अस्तर आहे. तर बघा, इथं मी कॅनव्हाससाठी गळा काढण्यासाठी इथं अस्तर घेतलेलं आहे. तर बघा, इथं हे जे मी माप घेतलेलं आहे हे पुन्हा मी तुम्हाला दाखवते. तर बघा, इथं घेतलेलं आहे लांबी घेतलेली आहे मी याचीवाली, तुम्ही 9.5 पण घेऊ शकता किंवा 10 पण इंच घेऊ शकता. आणि इथं घेतलेलं आहे मी 6 इंच, पण इथं आपल्याला 5 इंच किंवा 5.5 इंच भरपूर झालेला आहे. तर या पद्धतीने असा कॅनव्हास घेतलेला आहे मी काढून. तर बघा, वरून आपल्याला एक एक इंच असा सोडून द्यायचा आहे. 1 इंचाच्या नंतर आपल्याला इथं 3.5चा असा गळा रुंदी टाकून घ्यायची आहे आणि उभा घ्यायचा आहे आपल्याला असा 7.5 घेतलेला आहे मी गळा याच्यावरती कॅनव्हासवरती. तर बघा, या पद्धतीने आणि इथं पण घ्यायचा आहे 3.5 इंच बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि गळ्याला बोट नेकचा तुम्हाला जसा आकार आवडेल तसा तुम्ही बोट नेकला आकार देऊन घेऊ शकता. तर बघा, इथं घेतलेली आहे मी हातातली बांगडी. तर बघा, या पद्धतीने आपल्याला असा बांगडीच्या येणे असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, मी या बांगडीनेच असा आकार देऊन घेतलेला आहे पेन्सिलने आणि आता यांना पेनाने मार्किंग करून घेत आहे या पद्धतीने. तर बघू शकता, या पद्धतीने मी एकदम सोप्या पद्धतीत आकार देऊन घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे उभा 3 इंच, इथं 3 इंच सोडलेला आहे आणि आपल्याला असं इथं 1 इंच सोडून असं आपल्याला हे कॅनव्हास आपल्याला सोडायचा आहे 1 इंच आणि त्याच्यानंतर हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला जे अस्तर घेतलेलं आहे ते अस्तर आपल्याला इथं याच्यावरती जोडून घ्यायचं आहे. पण पहिले आपल्याला इकडची पण मार्किंग अशी जी आहे पलीकडून तशीच आपल्याला अशी मार्किंग पेनाने करून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने, तर या पद्धतीने आपला असा गळा तयार झालेला आहे. तर बघा, त्याच्यानंतर थोडासा कॅनव्हास मी अजून कट करीत आहे. तर बघा, या पद्धतीने कट केल्याच्या नंतर आपल्याला इथं अस्तर पण जेवढं लागतं तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच असं सोडून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर बघा, त्याच्यानंतर आता हे कट करून घेतल्यानंतर याच्यावर छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे आणि आपल्याला अशी याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, याला पिना पॅक करून घेऊया. तर बघा, या पद्धतीने मी पिना पॅक नाही केला, तुम्ही पिना पण पॅक करून घेऊ शकता किंवा इस्तरीने पण याला चिटकून घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. याच्यावरती थोडीफार टीप थोडीफार चुकली तरी पण चालेल, पण जेव्हा आपण ब्लाऊजवर जोडतो तेव्हा अजिबात चुकली नाही पाहिजे थोडे पण आकार, कारण जो आकार आपण ब्लाऊज पिसावर घेऊ तो एकदम परफेक्ट आला पाहिजे. तर बघा या पद्धतीने असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि धागा वगैरे काढून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. तर बघा त्याच्यानंतर थोडंसं अजून मी अस्तर हे कट करून घेतलेलं आहे. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर याच्यावरती कट असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे, म्हणजे पलटायला हे सोपं जातं. तर बघा या पद्धतीने असे मध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित अशी सगळ्या याच्यावरती आपल्याला अशीच टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेऊया. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे. तर थोडासा कोपरा राहिला होता त्याच्यावरती पण टीप अशी मारून घेतलेली आहे. धागे वगैरे कट करायचे आहे. याचा घ्यायचा आहे आपल्याला मध्य, मध्यातून अशी खडूने मार्किंग करून घ्यायची आहे आणि घ्यायचा आहे आता आपल्याला पाठीमागचा भाग. तर बघा ब्लाऊज पिसाचं पण कापड आपल्याला असं सुईचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तरचं ठेवून घ्यायचं आहे. पण पहिले आपल्याला हा गळा असा कट करून घ्यायचा आहे, जो आपण 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे तो. तर बघा याच्यावरती असं पूर्ण अस्तर असं ठेवून घ्यायचं, याला पिना आपल्याला लावून घ्यायची आहे आणि आपल्याला अशी गळ्याला टीप मारून घ्यायची आहे आणि कमरेला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने अशी आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित टीप मारून घेतल्याच्या नंतर जे ब्लाऊज पिसाचं कापड आहे ते आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि गळ्यावरती पण छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे. तर बघा छोटे छोटे कट असे मारून घेतल्याच्या नंतर तर आपल्याला कमरेला आता अशी अर्धा इंचाची अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा याला तुम्हाला कंबरपट्टी लावायची असली तर कंबरपट्टी 1.5-2 इंचाची कंबरपट्टी पण लावू शकता, पण मी हे उलटसुलट शक्यतो उलटसुलट मुले ब्लाऊज करीत असते. तर बघा या पद्धतीने टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे पिना काढून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला हे सोयीचं करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने सोयीचं करून घ्यायचं आहे आणि या गळ्यावरती आपल्याला अशी काठोकाठ अशी टीप मारून घ्यायची आहे गोल गळ्याला. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे. धागे वगैरे कट करायचे आहे ना, परत आपल्याला अशी कमरेला पण टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला अस्तर लेवल अशी करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा एकदम सुंदर असं आपलं हे तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर उलटं करून घ्यायचं आहे आणि अस्तर जे आहे आपलंवाला अस्तर लेवल आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे सगळ्या ब्लाऊजवरती. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर परत आपल्याला कमरेला परत एक अजून एक अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपली कंबरपट्टीला व्यवस्थित फिनिशिंग येते. तर बघा त्याच्यानंतर आता जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते अस्तर लेवल आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे सगळं. तर बघा अस्तर लेवल असं कट करून झाल्याच्या नंतर व्यवस्थित तर बघा आपल्याला या पाठीमागचा सुद्धा आपल्याला याचीवाली सुद्धा मध्य घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित मध्य घेऊन खडूने मार्किंग करायची आहे, म्हणजे जो पाठीमागचा गळा केलेला आहे आपण तो जोडायला सोपं जातं. तर बघा इथं 0.75 इंच आपल्याला असं सोडून द्यायचं आहे आणि त्याच्यावरती हा गळा आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने.
तर बघा व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे, पिना पॅक करून घेतलेला आहे. तर बघा आता याच्यावरती एकदम व्यवस्थित आपल्याला अशा जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला टिप मारून घ्यायची. तर बघा पहिले आपल्याला अशी मधून टिप मारून घ्यायची आहे आणि मग जशी आपण पेनाने मार्किंग केलेली आहे तशी आपल्याला टिप मारीत चालायची आहे. जिथं कोपरा आलेला आहे तिथं आपल्याला अशी सुई एकदम अशी खाली घालून ठेवायची आहे आणि मग टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे कोपरा व्यवस्थित येतो. तर बघा या पद्धतीने आपल्याला असा दम्मा दम्माने आता याच्यावरती अशी टिप मारून घ्यायची आहे. कोपरा आला तिथं आपल्याला सुई अशी खाली ठेवून घ्यायची आहे आणि मग अशी परत टिप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी आपल्याला पूर्ण गळ्यावरती अशी टिप मारून घ्यायची आहे आणि जिथं कोपरा आलेले आहे तिथं पण आपल्याला व्यवस्थित असं सुई थांबून परत अशी इकून पण गोल अशी टिप मारून घ्यायची आहे. तर बघा थोडंसं राहिलं होतं, परत मी सुई उचलून परत आपली अशी टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला सुई आणि धागा काढून घ्यायचा आहे. इकडची बाजू जी आहे ती पण आपल्याला अशी रेडी करून घ्यायची. इकडची बाजू राहिलेली आहे ती पण आपल्याला सेम अशी दमादमाने टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा इथं आता आपले कंप्लीट झालेलं आहे. तर बघा व्यवस्थित कंप्लीट झाल्याच्यानंतर व्यवस्थित धागा काढून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे आणि पिना वगैरे काढून घ्यायचे आहे. तर बघा आता आपल्याला तिन्ही कापड व्यवस्थित कट करायचे आहे. तर बघा ब्लाऊजचं पण आणि जे कॅनव्हाचं कापड आहे त्याचं पण. तर बघा व्यवस्थित असं थोडंसं आपल्याला कॅनव्हास ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशी कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं कट झाल्याच्या नंतर याच्यावरती आपल्याला ह्या कोपऱ्यावरती सगळ्या याच्यावरती आपल्याला असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. जी आपण टीप मारलेली आहे ती अजिबात कट नाही झाली पाहिजे. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला असे हाताने किंवा असे व्यवस्थित असे स्केलने वगैरे हे व्यवस्थित कोपरे असे काढून घ्यायचे आहे आणि याच्यावरती आपल्याला इस्त्री फिरून घ्यायची आहे. तर व्यवस्थित आपण हे कोपरे काढून घेऊया आणि इस्त्री फिरून घेऊया. तर बघा मी व्यवस्थित कोपरे काढून घेतलेले आणि इस्त्री याच्यावरती फिरून घेतलेली आहे. तर म्हणजे व्यवस्थित आपले गळा तयार झालेला आहे. तर बघा आता आपण पहिले पाठीमागचे टक्स करून घेऊया. तर बघा पाठीमागचे मध्यातून आपल्याला असे टक्स मारून घ्यायचे, 4-4.5 इंचाचे उभे आणि आडवा असा अर्धा इंच घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित असे पाठीमागचे दोन्ही टक्स आपल्याला मारून घ्यायचे आहे. तर बघा मी गळ्यावरती दाबटीप दिलेली नाही आहे, कारण याला आपल्याला पाठीमागून ते आयता पाठीमागून नाव टाकून आणणार आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला आतमधून जोडून घ्यायचं आहे, तेव्हा आपण हे टिप मारणार आहे. तर बघा मी शोल्डर जोडून घेतलेले आहे. तर बघा त्याने आपल्याला हे बघा नाव आणून दिलेलं आहे मानाची कलवरी. तर बघा या पद्धतीने मी पेपरवर आधी हे जोडून घेत आहे, म्हणजे कारण हे नेट आहे, हे नेट सरकतं इकडं तिकडं आणि ते स्टोन पण असे मोठे मोठे आहे, ते दुसरीकडून रेडी करून आणलं होतं हे. तर बघा ही सगळ्या याच्यावरती अशी टीप मारून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर असं मध्यातून आपल्याला हे व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे आणि पिना पॅक करून घ्यायचे आहे. तर बघा मी पेपरवर जोडलं तर एकदम सुंदर असं जोडलं गेलं, अजिबात जोडायला मला अडचण आली नाही आणि अशी पिनासुद्धा लावून घेतल्या होत्या मी आणि व्यवस्थित हे काठोकाठ अशी टीप मारून घेतली. तर बघा आता अशी काठोकाठ टीप मारून घ्यायची आहे. तर बघा काठोकाठ अशी टीप मारायची आहे. एकदम सुंदर असं रेडी झालेलं आहे आणि कस्टमरला पण खूप आवडलेलं आहे. तर बघा हे ब्लाऊज मी एका दिवसात हे अर्धा भाग तयार केलेला होता आणि ह्यो नंतर आज हा तयार केलेला आहे. तर बघा पाठीमागचा हा भाग रेडी झाला आणि त्याच्यानंतर मी परत दुसरं एक ब्लाऊज शिवलं होतं, ते मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. तर बघा तुम्ही माझ्या चॅनल अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला पहिले पडेल तुमच्या मोबाईलवरती. तर बघा या पद्धतीने काठोकाठ अशी आपल्याला टिप मारीत चालायचं आहे सगळ्या गळ्यावरती व्यवस्थित, म्हणजे दाब टीप पण आपली याच्यावरती दिलेली आहे आणि व्यवस्थित पण आपलं हा गळा एकदम पॅक झालेला आहे. तर बघा व्यवस्थित असं गळा आपण पॅक करून घेतलेला आहे. आता आपल्याला सुई धागा काढून घ्यायचा आहे आणि मी याच्यावरती परत अजून एक टीप मारून घेतली ती नंतर. तर बघा आता हे धागे व्यवस्थित आता हा पेपर आपल्याला पूर्ण हा पेपर काढून घ्यायचा आहे. तर बघा मी डबल पेपर घेतला होता, हा सिंगल नव्हता, डबल पेपर घेतला होता मी हा, म्हणून एकदम व्यवस्थित जोडलं गेलं. तर तुमच्याकडं असं ब्लाऊज आलं किंवा तुम्ही दुसऱ्याकडून करून घेत असाल तर या पद्धतीने तुम्ही घरी जोडलं तरी पण चालू शकतं. एकदम सोपी पद्धत आहे, पेपरवरती जोडलं तर एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा त्याच्यानंतर हे पेपर काढल्याच्या नंतर जे कापड उरलं होतं मी ते कापड पण कट करून घेतलं. तर बघा पूर्ण ब्लाऊज तुम्हाला मी रेडी दाखवते. तर बघा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेले एकदम सुंदर असं. तर बघा याची आली बाही 2.5 इंचाचीच बाही आहे, एकदम ब्लाऊज सुंदर असं बोटनेकचं आपलं रेडी झालेलं आहे प्रिन्स कटचं. तर बघा मी याची शिलाई 550 रुपये घेणार आहे. तर बघा त्याच्यानंतर हे झाल्याच्यानंतर मी हे ब्लाऊज कटोरीचं रेडी करून घेतलं होतं. तर बघा एका दिवसात माझे हे दोन ब्लाऊज रेडी झालेले आहे. तर बघा हे पण अस्तरचं आहे आणि याची शिलाई मी घेणार आहे. तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे की याची शिलाई मी पूर्ण जे शिवलेले आहे त्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतलेली आहे. तर बघा आजचा लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.